नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 5 जुलै वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथी खूप खास मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच त्यांच्या वतीने दानधर्म देखील केला जातो. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. याशिवाय अमावस्याला भगवान शिव व श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. याशिवाय यावेळी शनी वक्री आहे, त्यामुळे अमावस्या ही शनिदेवाला कृपा प्राप्त मिळवण्यासाठी संधी आहे. या अमावस्याला शनिदेवची पूजा केली जाते, म्हणून ही अमावस्या जी आहे ती अत्यंत जाते. म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी कावळ्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे जे पित्र आहे ते शांत होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. कावळ्याला ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपले जे पित्र आहे ते शांत होत असतात आणि आपला जे काही 3 पिढ्यांचा पितृदोष आहे तो सुद्धा कमी होत असतो. असा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये कोणतेही उपाय करत असतो तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहत असते. आपण या दिवशी काही उपाय करत असतो, त्या उपायांचं आपल्याला शाश्वत फळ मिळत असते. अमावस्येच्या दिवशी कोणतीही गोष्ट केलेली आहे तर ती वाया कधीही जात नाही. ती आपण कोणतेही उपाय आपण करत असतो ते फेल कधीही जात नाहीत. म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या मनाभावातून कावळ्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते. 7 पिढ्यांचे जे पितृदोष लागलेले आहे ते कमी होत असते. नोकरी असेल, मुलाची व्यवसाय असेल, घरामध्ये करणी बांधा आहे किंवा शत्रुदोष आहे, सर्व दुःख नाहीसे होऊन घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहते. तर चला तर जाणून घेऊया कावळ्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बरेच घरामध्ये बरेच कुटुंबियांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कुटुंबामध्ये भरपूर संकट येत असतात. घरामध्ये मानसिक संतुलन जे आहे ते बिघडायला लागते आणि आपल्या जीवनामध्ये कठीणातील कठीण समस्या उभ्या राहतात. आपल्या कुंडलीमध्ये प्रखर पितृदोष असेल तर आपली कधीही प्रगती होत नाही. जेव्हा आपले जे पितर आहे ते आपल्यावर शांत होत असतात, सुखांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून देतात. परंतु हे जे पितर आहे किंवा पितर जे आहे आपले ते नाराज होत असतात, तेव्हा त्यांचा कोप आपल्या घराला लागत असतो व घराची जी प्रगती आहे ती कुठेतरी खुंटते आणि आपल्या घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात. घरामध्ये कोणतेही जे कार्य आहे, लग्न कार्य आहे, मुलाचे लग्न उशिरा होणे, घरामध्ये ताणतणाव चालू होणे, घरामध्ये पैसा न टिकणे हे पितृदोषाचे लक्षण आहे.
व घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही. जर मुले जन्माला आले तर ते अपंग येतात किंवा मतिमंद येतात. घरामध्ये अचानक अपघाती मृत्यू होत असते, घरामध्ये वादविवाद होतात, तसेच आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नाही. अशा ह्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असेल तर नक्कीच पितृदोष भरपूर प्रमाणात आहे. म्हणून आपल्याला पितराला शांत करण्यासाठी कावळ्याला ही वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे किंवा पितृदोष कसा तयार होतो. पहा, आपल्या घरातील आजी असेल, आजोबा असेल, त्यांची मृत्यू झाल्यानंतर, त्यांचे निधन झाल्यानंतर त्यांचे जे अंतिम संस्कार असतात ते जर आपण विधीपूर्वक केले नाही, पूजाविधी नीट केली नाही किंवा एखादी व्यक्ती आपल्या घरातील असेल ती अकाली मृत्यूचे भय त्यांना टळले गेलेले असेल, अकाली मृत्यूमुळे गेलेले असेल, यामुळे आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष निर्माण होत असतात. किंवा आपण एखाद्या मृत व्यक्तीचे पिंडदान न करणे यामुळे सुद्धा भरपूर असा पितृदोष तुम्हाला लागू शकतो. अमावस्या अशी तिथी आहे, या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते, तसेच या दिवशी कराची पूजाही केली जाते, पितरांचे तर्पणसुद्धा केले जाते. आपले जे पितर आहे ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये येत असतात, म्हणून आपल्याला कावळ्याला ही वस्तू खायला द्यायची आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचे आहे आणि उंबरवट्यावर हे पाणी आपल्याला शिंपडायचे आहे आणि स्वच्छ पाणी पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर रांगोळी काढायची आहे. आणि आपल्याला पितराला शांत करण्यासाठी आपण हे पाणी शिंपडत आहोत, म्हणून त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. तर पहा, पितराचं पहिलं स्थान म्हणजे आपला उंबरवटा असतो, त्यामुळे सर्वात प्रथम आपल्याला उंबरवट्यावर पाणी शिंपडायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यामुळे एक मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तो उंबरवट्यावर नक्की लावावा दक्षिण दिशेला. त्याचबरोबर पहा, आपल्या 3 पिढ्यापर्यंत आपल्याला पितृदोष लागत असतो, म्हणून आपण जेव्हा पितरांची सेवा करत असतो तेव्हा ती 3 पिढ्यापर्यंत आपल्याला ही सेवा करायची असते. पहा, सर्वात प्रथम आपल्याला नैवेद्य कसा तयार करायचा आहे. तर पहा, आपल्याला मीठ न टाकता असंच तांदूळ आपल्याला शिजवून याचा भात तयार करून घ्यायचा आहे. जेवढा नैवेद्य तुम्ही बनवणार आहात तेवढाच भात तुम्हाला इथे बनवायचा आहे, तेवढेच तांदूळ तुम्हाला इथे टाकायचे आहेत. ते तांदूळ मुलांना किंवा त्या तांदळाचा जो भात करत आहात तर तो भात मुलांना देऊ नका, कारण हा जो नैवेद्य आहे हा फक्त आपल्या पितरांना शांत करण्यासाठी आपण हा नैवेद्य बनवत आहोत. हा नैवेद्य तुम्हाला एका पातरवाळीवर घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं आहे आणि त्यावर काळे तीळ टाकायचे आहे. त्याजवळ एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर एक ग्लास तुम्हाला भरून ठेवायचा आहे आणि हा जो नैवेद्य आहे हा दक्षिण दिशेला यायला हवा अशा पद्धतीने तुम्हाला स्लॅबवर ठेवायचा आहे किंवा जिथे जागा मोकळी आहे त्या ठिकाणी तुम्ही दक्षिण दिशेला ठेवू शकता.
तो जो नैवेद्य आहे, जो ठेवलेला आहे तो नैवेद्य जे कावळा आहे त्याने ग्रहण केला पाहिजेत अशा ठिकाणी तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल किंवा 3 पिढ्याचा जो पितृदोष लागलेला आहे तो कमी होत असतो. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये संतान प्राप्ती नसेल, घरामध्ये चांगल्या ठिकाणी मुलाची नोकरी लागलेली नसेल, घरामध्ये दुःख संकट वारंवार येत आहे तर त्याचं निवारण अत्यंत शुभ असं होत असते. म्हणून पितराला शांत करण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. कावळ्याला ही वस्तू आवर्जून खाऊ घाला. तुमच्या घरामध्ये कायम अखंड स्वरूपात माता लक्ष्मी वास करेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.